नमस्कार भावांनो, स्टडी सर्कल यूट्यूब चॅनलमध्ये मी Subhash Tekam आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. भावांनो, शबरी घरकुल योजनेबद्दल आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये 3-4 व्हिडिओ आहेत. त्या 3-4 व्हिडिओमध्ये शबरी घरकुल योजनेसाठी कोणकोणते कागदपत्र लागतात, अर्ज कुठे सादर करायचा असतो, स्कीम कितीचा आहे, रोजगार हमी योजनेअंतर्गत शबरी घरकुल योजनेसाठी किती पैसे मिळतात यासंबंधी सविस्तर माहिती दिलेली आहे. भावांनो, आता शासनाने जे नवीन GR पारित केलेलं आहे तर त्या नवीन GRनुसार आपण फक्त शबरी घरकुल योजनेचे अर्ज प्रकल्प कार्यालयातच सादर केलं पाहिजे असं नाही, तर या नवीन GRनुसार आता आपण आपल्या पंचायत समिती कार्यालयाकडे सुद्धा अर्ज सादर करू शकता, आपलं फाईल सादर करू शकता शबरी घरकुल योजनेचं. तर शासनानं हे निर्णय का घेतलं, तर त्यासंबंधी शासनाचं जे नवीन GR आहे 2 फेब्रुवारी 2024 यासंबंधी आपण सविस्तर माहिती पाहू. तर भावांनो, दिनांक 2 फेब्रुवारी 2024 जे GR आहे या GRनुसार आता शबरी आदिवासी घरकुल योजना ग्रामीणसाठी प्रतीक्षा यादी तयार करणे, योजनेसाठीचे अर्ज प्रकल्प कार्यालय, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प व गटविकास अधिकारी पंचायत समिती कार्यालय येथे स्वीकारण्याबाबतचं आहे. भावांनो, शासन परिपत्रकानुसार शबरी आदिवासी घरकुल योजनेसाठी ग्रामीण अर्जाचा नमुना आणि त्यासोबत जोडावयाची कागदपत्रे याबाबत सूचना दिलेल्या आहेत. आणि ऑलरेडी भावांनो, या विषयासंबंधी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये 3-4 व्हिडिओ पडलेले आहेत, तर त्या व्हिडिओचं जे लिंक आहे मी ते खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो, आपण पाहू शकता. तर सदर योजनेसाठी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयांकडे अर्ज दाखल करण्यात येत असतात. तर एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाच्या कार्यक्षेत्रामध्ये एकपेक्षा अधिक तालुक्यांचा समावेश होतो. त्यामुळे प्रकल्प कार्यालयाचे मुख्यालय असलेले जे ठिकाण आहे ते ठिकाण वगळता अन्य तालुक्यातील नागरिकांना शबरी आदिवासी घरकुल योजनेसाठी अर्ज दाखल करण्यासाठी प्रकल्प कार्यालयाच्या ठिकाणी यावे लागत होते. त्यामुळे आता गटविकास अधिकारी पंचायत समिती हे शबरी आदिवासी घरकुल योजनेच्या अंमलबजावणीमध्ये महत्त्वाची भूमिका पार पाडणार आहेत. त्यामुळे शबरी आदिवासी घरकुल योजनेसाठीचे जे अर्ज आहे हे अर्ज एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय आणि याबरोबरच गटविकास अधिकारी पंचायत समिती कार्यालय येथेही आता स्वीकारण्यात येणार आहे. त्याच्यामुळे आता भावांनो, शबरी घरकुल योजनेचे जे अर्ज आहे, आपण जे फाईल तयार करता ते फाईल आता फक्त एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयामध्ये सादर केलं पाहिजे असं नाही, तर आपण ते फाईल आता आपल्या पंचायत समिती कार्यालयामध्ये सुद्धा सादर करू शकता. पंचायत समिती कार्यालयाकडे प्राप्त झालेले जे सदरचे अर्ज आहेत ते एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालय येथे सादर करावे लागणार आहेत. तर शबरी आदिवासी घरकुल योजनेसाठी जिल्ह्यांकडून प्राप्त होणारी मागणी आणि आदिवासी विकास विभागाकडे उपलब्ध तरतूद यांचा विचार करून राज्यासाठी उद्दिष्ट निश्चित करण्यात येत असते. तर या उद्दिष्टांव्यतिरिक्तही प्रकल्प कार्यालय एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प यांच्याकडे घरकुल मागणीसाठी अर्ज दाखल होत असतात. तर निश्चित केलेल्या उद्दिष्टांव्यतिरिक्त अधिकचे अर्ज प्राप्त झाल्यास असे अर्ज प्रकल्प कार्यालयांकडून स्वीकारले जात नसल्याची बाब निदर्शनास आली होती आणि त्याच्यामुळे शासनाने हे नवीन GR पारित केलं. म्हणजे आपल्या लक्षात आलं असेल की राज्य शासन घरकुलांचं जे उद्दिष्ट ठरवते ते उद्दिष्ट ठरवल्यानंतर त्या प्रकल्प कार्यालयामध्ये घरकुलांचं जे उद्दिष्ट आहे ते उद्दिष्ट पूर्ण झाल्यानंतर जे अतिरिक्त अर्ज आहे ते अतिरिक्त अर्ज प्रकल्प कार्यालयामध्ये स्वीकारल्या जात नव्हते. त्याच्यामुळे ही गोष्ट शासनाच्या लक्षात आली आणि शासनाने आता जे नवीन निर्णय घेतला आहे त्या नवीन निर्णयानुसार उद्दिष्ट पूर्ण झालं असलं तरी आता आपण आपले जे फाईल आहे ते फाईल पंचायत समितीकडे सादर केलं तर ते जे अर्ज आहे, जे आपले फाईल आहे ते फाईल पंचायत समिती आपल्या प्रकल्प कार्याकडे सादर करणार आहेत. तर भावांनो, शबरी घरकुल योजनेबद्दल आपण माहिती पाहिली ह्या नवीन GRनुसार. तर या नवीन GRनुसार आता आपण प्रकल्प कार्यालयामध्येच अर्ज सादर केलं पाहिजे असं नाही, तर आपण आता आपल्या पंचायत समितीकडे सुद्धा अर्ज सादर करू शकता. तर भावांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कॉमेंट करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओला शेअर करा. आणि या यूट्यूब चॅनलमध्ये जर आपण नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला पेसा कायद्याविषयी आणि सर्वसाधारण ग्रामपंचायतीच्या कायद्याविषयी नेहमीच नवीन नवीन माहिती मिळत असते. तर भावांनो, पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये एखाद्या नवीन विषयासोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.